अजिबात टेन्शन घ्यायचं नाही. काय या भारतराव पाटलाच्या वाड्यावर आल्यावर टेन्शन टेन्शनला सुट्टी द्यायची. हा,
काय घाबरायचं नाही पाटील म्हणताय तुम्ही. अहो गावात माणूस याक सुद्धा बाहेर निघना झालं या. गावात सगळ्यांची टरा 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 फाटली आणि तुम्ही म्हणताय टेन्शन घ्यायचं नाही. काय पाटील?
अण्णा, भारतराव पाटील म्हणतात माझ्या साहेबांनी. अहो जगबुडी काय घेऊन बसलाय? अहो वाघ जरी आला ना वाघ तरी नारड्याला पेरकडून शेपटून आपटून आपटून मारते ती. <laughs> पाटील म्हणतात तेच. असू द्या असू द्या, जरा विचार करा गेलेत पण असू द्या, काय टेन्शन काय घेऊ नका तुम्ही. <laughs> विचार करून मागे येतेच बघा, टेन्शन काय घ्यायचं ना, जगबुडी येणारच नाही. <laughs> पाटील म्हणतात तेच नाही. <laughs>
जगबुडी
आलं आलं पाटील आलं, मी म्हणलं का नाही विचार करा गेले ती. <laughs>
बघितलं मी कसा हसत हसत गेलो आणि हसत हसत आलो. अजिबात घाबरायचं नाही, काय टेन्शन नाही घ्यायचं. मी कसा हसत आलोय.
बरोबर आहे, बरोबर आहे.
अहो पाटील, घाबरू नका, कसं म्हणताय? जगबुडी होणार आहे, गावाच्या गावा बुडणार आहे.
अहो जगबुडी होयाच तेव्हा होईल, आपण घाबरायचं नाही, कारण जगबुडी ह्या पृथ्वीवर येणार आहे.
नाही.
आपण जायचं थेट थेट चंद्रावर. <laughs> भारतराव पाटील, भारतराव पाटील म्हणतात मला. <laughs> आणि तशी पण आपली बाराशे एकर जमीन चंद्रावर आहेच की, ती कवा कामाला यायची?
अहो पण पाटील, माणसाच्या जगाला पाणी आणि ऑक्सिजन लागतं चंद्रावर, ते कुठून आणायचं? काही येडं बनवत आहे मला.
आम्ही काही येडा आहे का? हा, जाताना छे पाचशे झाडे घेऊन जायचं करंजीची, चंद्रावर लावायची, हा, आणि ऑक्सिजन तयार करायचा.
हा हा
पाण्याचं म्हणशील तिथनं कळशी खाली सोडून द्यायची डायरेक्ट पृथ्वीवर.
हा हा
कसं जगबुडी येणार म्हटल्यावर पाणी असणार, मग येड आहे काय आम्ही?
बरोबर बरोबर.
अजिबात टेन्शन घ्यायचं नाही. काय याच तेव्हा सुनामी येऊ दे, आपण कुठं चंद्रावर. हा हा हा,
पाटील येतो मी चंद्रावर.
अण्णा गेले चंद्रावर, चंद्रावर, पण आपण त्या चंद्रावर जायचं.
तुम्ही काय पण म्हणा, पण त्या म्हसोबाचं बकरं दिलं नाही म्हणून देवाचा कोप झाला या, म्हणून तर जगबुडी येणार आहे बघा.
तेच म्हणत होतो मी, मला पण सेम तेच वाटतंय.
बरोबर आहे सरपंच, देवाचा कोप अगदी लय वाईट.
सरपंच मग आता देऊन टाकूया की बकर मसोबाला एकदा होऊ द्या झाडून.
मग करूया की तयारी. मग काय आपल्याकडे काय पैसा कमी आहे काय?
सरपंच तुम्ही कोंबडं कापा, बकरं कापा, घोडा कापा, रेडा कापा, कुत्र कापा, काय पण द्या तुम्ही, पण ही जगबुडी ही येणार म्हणजे येणारच. तुम्हाला माहित आहे का, पाटील चंद्रावर माणसं घेऊन जाणार आहे चंद्रावर.
पाटील चंद्रावर जाणार आहे? मग आपण मंगळावर जायची तयारी करूया की. त्या भारतराव पाटलापेक्षा या सरपंच काही कमी आहे काय? बक्कल पाण्याच्या विहिरी भरून ठेवले तिथं.
अहो पण
पान बिन काय नाही, एकदा सरपंच बोलला की बोलला, पैशाला नाही तोटा, येऊ दे पाऊस मोठा. कस
अरे मरा की मग सगळी जण, जगबुडी येणार म्हणजे येणारच.
म्हणजे पुढच्या महिन्यात शंभर टक्के जगबुडी होणार. खान मिया, जगबुडी होणार म्हणजे नक्की काय होणार?
उसका क्या है मास्टर, लोगों ने बहुत पाप किए है बकरा काट के. खुदा की कसम अगर टरा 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 फट जाएगा और बड़ा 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 पाउस गिरेगा और उस पाउस में अपन सब बह के मर जाएगा मास्टर, बकरा काट के.
अरे वहीच तो बोला था, हा तसाच होणार बघा, तसाच. मी म्हणतोय तसाच होणार आहे.
काय पण काय खान मिया, मला तरी वाटतंय शंभर टक्के पृथ्वीचा शेजारचा ग्रह शंभर टक्के पृथ्वीला धडकणार.
तसाच होणार आहे बघा, मी म्हणतोय तसाच होणार, होणार माझे होणार.
जग बूढ़ी का मुझे ध्यान नहीं दे, लेकिन कल ही मैंने बाजार से पंद्रह बकरा लाया था. अगर वो मैंने पूरा नहीं बेचा तो मैं तो पूरा लॉस में ही जाऊंगा ना बकरा काट के.
मेरे को मटन मांगता है, जग बुडने से पहला मेरे को मटन मांगता है.
बरं चंद्या, काय अरे गावात जगबुडी येणार आहे म्हणजे काय माहिती आहे का? गावातल्या संडाच्या टाक्या सगळ्या फुटणार आहेत आणि पिवळं धमक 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 सगळं गाव होणार आहे आणि त्या वासानं सगळी माणसं मरणार आहे ती.
अरे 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 अरे,
<laughs>
तसं नाही मुग्या, गावात सगळ्याच मुळ्यात होणार आहे आणि माणसं रडून रडून मरणार आहेत.
मग होय, म्हणजे कळी कळीला मरणार आहे ती म्हणकी.
आ!
<laughs>
ए मोग्या मो, गावात कसली चर्चा सुरू आहे रे?
हा, अरे गावात जगबुडी येणार आहे आणि जगबुडी म्हणजे काय माहितीये का?
काय?
अख्ख्या गावातल्या लोकांनी मुळव्याध होणार आहे आणि तुझ्या डॅडूला बी मुळव्याध आहे, म्हणजे तुझा डॅडू बी मारणार आहे. <laughs>
अरे माझ्या डॅडीला पहिल्यापासूनच मुळव्याध आहे, म्हणजे गावात सगळ्याच मुळव्याध होणार.
हो,
गावात मुळव्याध होणार आहे.
सगळ्यांनी कळ येणार आहे. <laughs>
आणि सगळी मरणार.
हो.
म्हणजे गावात सगळ्यांनी मुळव्याध होणार आणि सगळी माणसं मरणार. डॅडी मारू नका की.
तुला कोणी सांगितलं काय?
गावातल्या चंद्या आणि मोग्या मग म्हणते तुम्हाला मुळव्याध झालंय आणि ते फुटलं की जगबुडी होणार आहे.
आरामखोर, कोण काय पण सांगेल, चल वाटायला लाग.
जा की तिकडे, मुळव्याध झालाय गाव खलास.
छायला, ह्याला कोणी सांगितलं?
मला काय माहित.
ते मुळे फुटून काय जगबुडी येणार नाही. मला वाटतंय त्या हिमालयातला सगळा बर्फ वितळणार आहे आणि त्याचा पूर आपल्या दक्षिण मान नदीला येऊन मगच जगबुडी होणार आहे. कसं?
मुळव्याध फुटत तसं.
काय रे गावात बोंबालतोयस? हा? जगबुडी येणार कशी? तो सरपंच काय पण म्हणेल, हिमालयाला महापूर येणार, बर्फ वितळणार. हा? अरे जगबुडी अशी कुठे येते का? मोग्या कशी येते?
हो. अहो लय यायची.
धाकट्या वाड्याचं पाणी जाणार थोरल्या वाड्याला, थोरल्या वाड्याचं पाणी जाणार हिमालयाला, आणि तिथला बर्फ खाली येऊन मग माणसं थंडीनं मारणार. आणि हे काय पण सांगतो का सरपंच तुझा? हड त्याच्या यायला, हड, हड.
बरं केलं बघा पाटील तुम्ही. बरं केलं.
तेवढी पण कपडे धुवा.
धुतो धुतो.
मी काय म्हणते?
काय म्हणते?
तुम्हाला माहिती का माझ्या मागच्या फेसबुकच्या स्टोरीला ना चार हजार लाईक्स गेलेत.
खरं?
हा.
अगं ते जाऊ दे, हे बघ कपडे कसे धुते मी बघ.
लय भारी.
भारी आहेत ना?
अक्षी टाईटच्या ऍडवानी. हा, मी आता इंस्टाग्रामवर अकाउंट खोलले आणि त्याच्यावर मला स्टोरी बी टाकायची.
हा,
असंच असंच करा, मी तुमचं बुमरँग करते. असं असं नाही नाही, असं असं करा.
अगं धुणं धुताना
बुमरँग करते ना, त्याच्यात लय भारी ऑप्शन आहे. करा करा, सेम असं करा, असंच करा.
कपडे धुताना अगं भांडी घासताना
हा, हा. लय लाईक्स येतात. करा तुम्ही करा. हा.
काय करतेस लाका?
ए अरे धुणं देतो दिसत ना वय.
धुणं धुतोय मी काय म्हणतोय, जगबुडी राहिली साईडला, धुणं मांडी करूनच मरशील.
अगं बायको कोणी मला नाव ठेवतो देव हक्क त्याला.
आलाय मोठं हसणार. एक तर स्वतः काम करत नाही, माझा नवरा धुणं हा तुम्ही धुवा धुणं, लय भारी धुतात.
जातो का? येऊ येऊ.
धुवा माझं शांत.
धुतो धुतो.
मला असं वाटतंय भारतवाडीमध्ये आपण नाही गेल्या टायमीला क्रिकेटचा सामना भरवलं होतं बाप पी एल म्हणून.
I P L ना?
अहो I P L गाव बाकीचे भरवत्यात, आपण I P L नाही बाप पी एल भरवलं होतं.
बरोबर बरोबर.
तर त्या सामना तुम्हाला गेल्या वर्षी एक आठवतो का तुम्हाला फायनलचा?
मला काय आठवत नाही.
अहो पाकवाडी आहे का नाही, पाकवाडी फायनल जिंकली होती आणि तिला आपण बक्षीस दिलं नाही, त्याचा बदला घेण्यासाठी तर ते आपल्या गावात अणुबॉम्ब टाकणार नसतील ना?
हा. Oh my God, point to be noted. ह्यामध्ये तथ्य आहे. त्या रागापोटी ते आपल्या गावावर अणुबॉम्ब टाकू शकतात. मग जगबुडी येणारच की. ज्या पद्धतीनं रामायणामध्ये पहिलं महायुद्ध झालं, महाभारतामध्ये दुसरं महायुद्ध झालं आणि जपानवर अणुबॉम्ब टाकला त्यावेळी तिसरं महायुद्ध घडलं. त्या पद्धतीनं जर पाकवाडीनं आपल्यावर अणुबॉम्ब टाकला तर चौथं महायुद्ध घडणार, जगबुडी येणार. खरोखर आहे. त्यावेळी तुम्ही चूकच केली. तुम्ही खरं तर त्यांना एखादं बक्षीस द्यायला पाहिजे होतं. त्यामुळे ही नसती आपत उडवली ना आपल्या गावावर.
बरोबर, मी मोठी चूक केली.
पण आता करायचं काय?
आता काय करायचं, काम करा तुम्ही फक्त.
काय करायचं?
एक आता का नाही चौका चौकात एक बॅनर लावा.
कसला?
जगबुडीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
मला असं वाटतंय पुढच्या महिन्यात आता जगबुडी येणार आहे. काही वर्षापूर्वी नव्हतं काय पडणार होतं बरं ते स्कायलाब का काय, तसं काहीतरी पडून सगळं जग बुडणार आहे.
कोयना धरण फुटणार आहे आणि मगच जगबुडी होणार आहे.
अरे गपकी भुसनाळ्या, पुढच्या निवडणुकीला भाजप निवडून आलं की मगच जगबुडी होणार आहे.
काय सांगतोय रताळ्या, काँग्रेस निवडून आल्याशिवाय जगबुडी होतच नाही.
भोसडी जानू भाजप करताय, काँग्रेस करताय, कोण निवडून येत नाही. येणार तर आम आदमी पार्टी निवडून येणार, मग जगबुडी होणार.
बरोबर आहे, बरोबर आहे.
अरे म्हातारपणाचे चाळ बंद करा, हे तवा जगबुडी थांबत.
मला माहिती का, जेती येते माझ्या नवऱ्याला सांगतोय जगबुडी येणार आहे, जगबुडी येणार आहे.
घ्या बाया लवकर मिसरी, जगबुडी येणार आहे. आपल्याला परत मिसरी घासाय मिळायची नाही.
आपण सगळे एकदा जगबुडीच्या आधी मिसरीचा सेल्फी काढूयात. जरा पाऊट करा आणि एक मिसरीचं बोट आपल्या पुढे करा.
जगबुडी धुणं धुवायचं, अजून भांडी घासायचे, स्वयंपाक करायचा आहे, शेण सारवायचं, संडास साफ करायचं. जगबुडी आली. ए, सपना, ए, जगबुडी आली. सपना, सपना, जगबुडी आली. काय झालं?
कुठं काय?
तू का उठली?
झोपा.
हे बघा, मी तुम्हाला माझ्या घराविषयी कशाबद्दल बोललोय माहिती आहे का? या फकाड्या बाबानं सांगितलं का ना जगबुडीविषयी, तेच मी तुम्हाला सांगितलं बरं का पाटील सरपंच. मला असं वाटतंय जगबुडी म्हणजे ह्यो जग ही बुडी, हे जग हे बुडी, हे जग हे बुडी. <laughs> कसं वाटलं, कसं वाटलं तुम्हाला? बरोबर आहे की नाही जगबुडी? कशी वाटते जगबुडी? <laughs> हे जग
आधी घरात येऊन चुत्या बनवलंस आणि आता तुझ्या दारात बोलवून चुत्या बनवतोय वे. हा अण्णा कुठला? हे मर की मर.
हे चला.
चला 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 चला.
गावकऱ्यानो आई घाला तुमचे, पण सांगतो जगबुडी येणार आहे, जगबुडी, जगबुडी येणार आहे, जग.